नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण मस्त अशी पारंपरिक पद्धतीचे खीर कानोले करणार आहोत. खीर मात्र होणार आहे खपली गव्हाची, खूप मस्त गुळाच्या गोडव्याची आणि तुपाच्या खमंगाची, अशी जास्त फ्लेवर न वापरता तयार केलेली आहे. कानोले एकदम पातळ. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी माझं एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील थोडे जरी तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां, इथे मी अर्धा कप खपली गहू घेतलेले आहेत. गहू छान स्वच्छ निवडून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे पाण्याने. दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे थोडंसं काळपट पाणी वगैरे असलं तर ते निघून जातं. आणि आता बघा, हे धुवून झाल्यानंतर आपण याला डायरेक्ट आता मिक्सरमध्ये दळणार आहोत. पूर्वी कसं होतं बघा, हे गहू बांधले जायचे धुवून आणि नंतर त्याला मस्त असं कांडलं जायचं, पण आता आपण मिक्सरमध्ये करणार आहोत. एकदम मस्त असे होतात मिक्सरमध्ये पण. तर चला मग अगदी इन्स्टंट आपली अशी ही खपली गव्हाची नागपंचमी स्पेशल खीर आपल्याला करायची. तर आता मिक्सरमधून मी काढून घेते. बघू शकता अशा पद्धतीने पल्स मोडवर मात्र दळायचं आहे, म्हणजे एकदम असं बारीक पीठ पण नाही होणार आणि मस्त रवेदार अशी होईल, जाडसर मात्र. हां, तर आता हे आपण एका वाडग्यामध्ये काढून घेऊया, कारण ना याला काढल्यानंतर आपण यात पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यामुळे काय होईल, वरती सर्व हा कोंडा येईल आणि आपल्या खिरीतला जो कोंडा दिसणार आहे तो दिसणार नाही आणि खीर एकदम मस्त होणार आहे. तर बघा आता हा कोंडा वरती आलेला आहे, तो काढून घ्यायचा. सगळाच मात्र काढायचा नाही, खीर थोडीशी पौष्टिक पण करायची, तर जुन्या नव्याची सांगड थोडीशी घालत राहायची. पुन्हा ग्लासभर पाणी घालून याला आता आपण 10 मिनिटं ठेवून देणार आहोत. तर चला आता कान्होल्याचं पीठ आपण मळून घेऊया. इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 250 ग्रॅम येईल साधारण. त्यात आता 1 चमचाभर पोह्याचा चमचाभर तेल घातलं, पाव चमचा मीठ घातलं. तुम्हाला मीठ कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आता चांगलं मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी यासाठी टाकायचं कारण आपल्याला हे चांगलं कडकसर मळायचं आहे, अजिबात पातळ मळायचं नाही. पुरीपेक्षाही थोडंसं कडक असलं तरी चालेल. तर बघा आता इथे पीठ छान असं आपलं मळून झालेलं आहे आणि आता याला आपण रेस्ट करू देणार. अशा पद्धतीने ही कणिक आपण मळून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण खिरीकडे वळूया. 10 मिनिट पाणी घालून भिजून ठेवला होता. बघू शकता वरती असा रवा आलेला आहे, पण थोडंसं मात्र ढवळून घ्यायचं आहे आणि याचं पाणी निथळून घ्यायचं आहे. असं काळपट पाणी पण येतं आणि थोडासा कोंडा पण येतो. तर आता इथे मी पाणी निथळून घेतलेलं आहे. खूप छान असे आपले दळून झालेले आहेत. अगदी अशा पद्धतीने मात्र दळा, म्हणजे खीर खूप छान होईल. आणि ते दाणे जे लागतात ना खाताना तेच खूप भारी लागतात. आता आपण यांना शिजवून घेणार आहोत. शिजवण्यासाठी इथे कुकरमध्ये मी हा गहू घालून घेतला आहे आणि ज्या कपाने आपण गहू घेतला होता त्याच कपाने आपण 5 कप पाणी घेतलेलं आहे. म्हणजे ज्या वाटीने किंवा कुठल्याही एका मेजरमेंटने तुम्ही गहू घेतले त्याच्या 5 पट पाणी घालायचं आणि याला कुकरमध्ये आपल्याला शिजवायचं आहे. तर पाणी आता माझं घालून झालेलं आहे. आता आपल्याला कुकरमध्ये शिजवायला ठेवूया. फुल गॅसवर 2 शिट्ट्या करायच्या आणि मंद आचेवर 5 ते 6 शिट्ट्या करायच्या. मस्त असं मऊसूद असं शिजून होत. आता आपण कानोले करायला घेऊया. कानोल्याची कणिक बघू शकता आपण खूप कडक मळली होती, पण 10 मिनिट रेस्ट दिल्यामुळे छान अशी झालेली आहे. तर हिचे मी आता गोळे करून घेते. साधारण 1 कपमध्ये माझे इथे 8 गोळे झालेले आहेत. कणकेचा गोळा फुलका जसा आपण करतो ना तेवढाच मात्र घ्यायचा, जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही. बघू शकता इथे आता आपण याला मस्त लाटून घ्यायचं आहे. तर याला मी पुन्हा चोळून घेणार आहे. तुम्ही जितकं त्याला चोळणार मऊसूत करणार, म्हणजे मऊ नाही म्हणजे आपण चोळून चोळून मऊ करतोय, आणि कडक मळायची मेहनत घेऊन त्याला थोडंसं मऊ करायचं. तर आता पीठ लावून मी इथे लाटून घेते. अगदी पोळी लाटतो त्याप्रमाणे लाटायचं, पण अगदी पातळ लाटायचं. शक्य होईल तितकी ही पातळ पोळी करायची. साधारण आपल्या पोळीसारखंच लाटायला घ्यायचं, फक्त पातळ आपल्याला करायचं आहे. तर बघू शकता इथे मी अशी मस्त अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. एवढ्या अशा थिकनेसने ही पोळी करायची म्हणजे आपल्याला त्यातनं हात पण दिसतो. बघू शकता आता याला आपण वरून तूप लावणार आहोत. तर आता वरच्या बाजूला तूप लावून घ्यायचं आणि तूप लावल्यानंतर पुन्हा दुमडून त्याला तूप लावायचं, म्हणजे अशी ही घडी घालायची. बघू शकता पुन्हा याला मी तूप लावून घेते, म्हणजे हे पदर अगदी मस्त सुटतील आणि ते कसे सुटतील ते व्हिडिओमध्ये तुम्ही पुढे बघणारच आहात. तर बघा असं अगदी हलक्या हाताने टॅप टॅप करून घ्यायचं आणि त्रिकोणी आकार द्यायचा. अशाच पद्धतीने मी दुसरी पण पोळी ही लाटून घेतलेली आहे आणि सर्व कानोले इथे माझे तयार करून झालेले आहेत. तर यांना आपण आता वाफायला ठेवूया. तांब्यावर पाणी इडली पात्रात ठेवले, तुम्ही एखाद्या पातेल्यात घातलं, वरून जाळी ठेवली तरी चालेल. तर आता इथे मी ह्या जाळीला तेल लावून घेतलं आणि मावतील तेवढे कानोले मात्र इथे ठेवायचे आहेत. एकदम गर्दी नाही करायची. बघू शकता आता आपण कानोले 7 ते 8 मिनिट मस्त असे वाफवून घेणार आहोत. तर चला आता खिरीकडे वळूया. गहू मस्त असा शिजला आहे बघा, एक नंबर झालेला आहे. हा जो दाणा असतो ना गव्हाचा तो तुटतो पण आणि राहतो. चला याची आता आपण खीर करून घेणार आहोत. तर खिरीसाठी कढईमध्ये मी ही शिजलेला गहू घातला. त्यामध्ये ज्या कपाने गहू घेतला त्या कपाने 2 कप मी इथे गूळ घेतला, म्हणजे दुप्पट घ्यायचं. तर बघू शकता हा गूळ मात्र ना विलायची मिश्रित गूळ आहे, तो मला ऑर्गॅनिक मिळाला होता. तुमच्याकडे विलायची मिश्रित नसेल तर वरून विलायची मात्र घालायला विसरू नका. माझी विलायची ऑलरेडी गुळामुळे घातली गेली आहे. मस्त रटरट रटरट असं शिजू द्यायचं मीडियम फ्लेमवर. इकडे आता आपण मस्त तडका करत आहोत. तडका म्हणजे तूप घातलं 3 चमचे, खोबऱ्याचे काप घातले अर्धी वाटी आणि तो तडका याच्यावर घालून घेतला आहे. साजूक तुपाचा खमंग गुळाचा गोडवा अगदी घरभर पसरलेला आहे. जास्त ड्रायफ्रूट टाकायच्या भानगडीत पडू नका, त्याची चव ओरिजिनल ठेवा. तर आता बघा कानोले मस्त असे वाफून झाले आहेत. आता ह्या पद्धतीने कानोले आपण काढून घ्यायचे. 1 मिनिटानंतर मी काढले तर मस्त असे कानोले आपले सगळे तयार झालेले आहेत. बघू शकता खूपच मस्त. आणि आता यातली अर्धी खीर मी काढून ठेवणार आहे. त्यावेळेस सगळ्या खिरीमध्ये दूध नाही टाकायचं, गुळामुळे दूध एखाद्या वेळेस फुटू शकतं, तर त्यामुळे तुम्हाला जेवढी लागेल तेवढीच घ्यायची आणि गरम करायची. तर आता मस्त कान्होले आपण खायला घेऊया आणि खीर मस्त अशी रटरट शिजलेली मस्त गुळाच्या गोडव्याची यामध्ये आता आपण सर्व करूया. वाव, एक नंबर कानोले दिसत आहेत. खीर तर कशी झाली बघा, मला तर बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटत आहे. मला खूप आवडते ही खीर. आता यात गरम दूध मात्र घालायचं, गार दूध किंवा कोमट दूध नाही घालायचं. मस्त असं मिक्स करायचं. गरम गरम खिरीमध्ये दूध मिक्स करून कान्होल्याबरोबर खायला मजा काही औरच आहे. बालपणीच्या आठवणी आपल्याही मुलांना असू द्या, असे पारंपरिक पदार्थ नक्की करा. इथे कानोले बघा आपले कसे झालेले आहेत, अगदी मस्त असे लुसलुशीत आणि मऊ, अगदी थोडासा वातडपणा आणि ट्रान्सपरंट पण बघा किती झाले. अगदी पातळ लाटल्यामुळे इथे माझा हात पण त्यातनं दिसत आहे. बघू शकता, अगदी जवळून तुम्हाला दाखवते. हे बघा, खूपच एक नंबर, तोंडात टाकताच मस्त अशी मजा येणारे हे आपले कानोले झालेले आहेत. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितलात, खूप खूप धन्यवाद. आणि अशा पारंपरिक पदार्थासाठी एक लाईक नक्की करा. तुमची खीर कशी झाली ते पण कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एक अशा नवीन आणि अगदी ऑथेंटिक मॉडर्न सर्व प्रकारच्या रेसिपींसाठी. बाय.